आपण नेहमी बातम्यांमध्ये ऐकतो, अमुक राज्यपाल आणि अमुक मुख्यमंत्री एकमेकांवर आरोप करतायत. कोणी म्हणतं राज्यपाल काम थांबवतात, तर कोणी म्हणतं मुख्यमंत्री मनमानी करतात. मग प्रश्न पडतो, खरं राज्य चालवतंय कोण, राज्यपाल की मुख्यमंत्री? नमस्कार, मी प्राजक्ता आणि तुम्ही पाहताय ट्रेंडी गप्पा. आज आपण अगदी सोप्या भाषेत समजून घेणार आहोत राज्यपाल आणि मुख्यमंत्र्यांचे अधिकार काय आहेत, संघर्ष का होतो आणि याचा लोकशाहीवर परिणाम काय होतो. सर्वात आधी राज्यपालांविषयी समजून घेऊ. राज्यपाल हे राज्याचे घटनात्मक प्रमुख आहेत. त्यांची नेमणूक राष्ट्रपती करतात आणि कार्यकाळ पाच वर्ष असतो. पण लक्षात ठेवा, ते राज्याचं सरकार चालवत नाहीत, ते जास्त करून केंद्राचे प्रतिनिधी म्हणून काम करतात. त्यांचे मुख्य अधिकार काय आहेत? तर मुख्यमंत्री नेमणं, विधानसभा बोलवणं, स्थगित करणं, विसर्जित करणं, विधेयकांवर सही करणं किंवा केंद्राकडे पाठवणं आणि विशेष प्रसंगी राष्ट्रपती राजवट सुचवणं. म्हणजेच राज्यपालांचे अधिकार जास्त करून औपचारिक आणि नियंत्रण ठेवणारे आहेत. आता मुख्यमंत्री. मुख्यमंत्री म्हणजे राज्य सरकारचा खरा कार्यकारी प्रमुख. त्यांना जनतेने निवडून दिलेलं बहुमत असतं आणि ते मंत्रिमंडळाचे नेतृत्व करतात. मुख्यमंत्र्यांचे अधिकार काय आहेत? तर संपूर्ण मंत्रिमंडळाची निवड, धोरण ठरवणं आणि अंमलबजावणी करणं, अर्थसंकल्प सादर करणं, प्रशासनावर थेट नियंत्रण आणि सर्वात महत्त्वाचं राज्यपालांना सल्ला देणं. संविधानात स्पष्ट लिहिलं आहे, राज्यपालांनी बहुतेक वेळा मुख्यमंत्र्यांच्या सल्ल्यानुसार वागलं पाहिजे. इथेच खरी गंमत आहे. संविधानाने राज्यपालांना काही डिस्क्रिशनरी पॉवर्स दिलेत, म्हणजेच ते काही ठिकाणी स्वतः निर्णय घेऊ शकतात आणि ह्यामुळे संघर्ष होतो. उदाहरणार्थ, सरकार स्थापन करताना राज्यपाल कुणाला आधी बोलवतात, बहुमत सिद्ध करण्यासाठी वेळ कुणाला किती देतात, विधेयक मंजूर करायला विलंब करतात, विधानसभा अधिवेशन बोलवायचं की नाही यावरून सरकार आणि राज्यपालामध्ये थेट संघर्ष होतो. आपण महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा, तमिळनाडू, केरळ अशा राज्यात हे वारंवार पाहिले. थोडक्यात सांगायचं तर राज्यपाल हे पदसिद्ध प्रमुख आहेत, पण मुख्यमंत्री हे प्रत्यक्ष प्रमुख आहेत. राज्यपाल म्हणजे केंद्राचा आवाज आणि मुख्यमंत्री म्हणजे जनतेचा आवाज. पण जेव्हा हे दोन आवाज भिडतात तेव्हा राजकीय वाद निर्माण होतो आणि त्याचा फटका थेट प्रशासनाला आणि नागरिकांना बसतो. लोकशाहीत सत्ता लोकांकडून यायला हवी. मुख्यमंत्री हे लोकांनी निवडलेले असतात, तर राज्यपाल हे केंद्राने नेमलेले असतात. म्हणून राज्यपालांची भूमिका लोकशाही नियंत्रणासाठी आहे, पण ती खूप आक्रमक झाली तर लोकशाहीत ताण येतो. म्हणूनच अनेकदा चर्चा होते, राज्यपालांचे अधिकार मर्यादित करायला हवेत का? राजकीय समीकरण देखील महत्वाचे असतात. केंद्रात आणि राज्यात एकाच पक्षाचं सरकार असेल तर राज्यपालांची भूमिका फारशी जाणवत नाही, पण जर राज्यात वेगळं सरकार असेल तर राज्यपाल नेहमीच चर्चेत येतात. मग ते अधिवेशन बोलवण्याचा मुद्दा असो की विधेयक रोखून धरणं असो, राजकारण गाजतं. तुम्हाला काय वाटतं, राज्यपालांचे अधिकार आणखी कमी करायला हवेत का, की तेच मुख्यमंत्र्यांवर नियंत्रण ठेवतात म्हणून गरजेचे आहेत? कमेंटमध्ये तुमचं मत नक्की लिहा. राज्यपाल आणि मुख्यमंत्री दोघंही संविधानात महत्वाचे आहेत. राज्यपाल म्हणजे घटनात्मक प्रमुख आणि मुख्यमंत्री म्हणजे जनतेचा खरा प्रमुख. लोकशाही नीट चालावी यासाठी दोघांनीही आपापल्या मर्यादा पाळायला पाहिजेत, कारण शेवटी प्रश्न सत्तेचा नाही तर लोकांच्या विकासाचा आहे.